नमस्कार. तर आज आपण गुढीपाडव्याविषयी जाणून घेणार आहोत. गुढीपाडव्याच्या काही पौराणिक कथा बघणार आहोत. पहिली कथा, गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस असून त्याला पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली, म्हणून हा दिवस सृष्टीचा पहिला दिवस म्हणून ओळखला जातो. दुसरी कथा, रामायणानुसार प्रभू श्रीरामाने रावणाचा पराभव करून सीतेसह अयोध्येत प्रवेश केला, तेव्हा अयोध्येतील जनतेने आनंदाने गुढ्या उभारून जल्लोष साजरा केला. गुढी विजयाचे आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते. तिसरी कथा, इतिहासात देखील गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केल्यानंतर मराठ्यांनी विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी गुढ्या उभारल्या असे सांगितले जाते. तुम्हाला यापैकी कोणती कथा माहीत आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. या दिवशी गुढी उभारणे, श्रीखंड, पुरणपोळी खाणे आणि नवीन संकल्प घेणे आणि उत्साहाने सण साजरा करणे ही आपली परंपरा आहे. गुढीपाडवा हा नवीन ऊर्जा, आनंद आणि समृद्धीचे प्रतीक मानला जाणारा सण आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन कथा आणि ऐतिहासिक कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.